vaijapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये साई बालाजी ट्रेडिंग कंपनीचे प्रोप्रायटर सागर राजपूत या व्यापाऱ्याने शेतकऱ्यांचा कांदा खरेदी करून पैसे अदा न करता 2 कोटीहून अधिकची फसवणूक केल्या प्रकरणात शेतकऱ्यांकडून बाजार समितीची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली होती. या चौकशीचा अहवाल समोर आला असून या अहवालात बाजार समितीने वेळोवेळी व्यापाऱ्याच्या दप्तराची चौकशी न केल्याने मार्केट फी व सुपरविजन फी वेळेत वसूल करण्यात आली नाहीये असे समोर आले आहे. या साई बालाजी ट्रेडिंग कंपनीने 5 महिने उशिरा कर भरूनही बाजार समितीने त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाहीये. यासोबतच मार्केट कमिटीचे 12,66,305 रुपयेचे नुकसान देखील या प्रकरणात झाले आहे. महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री विकास व विनियमन अधिनियम 1963 मधील कलम 31(3) व नियम 20 ब प्रमान्वये मार्केट फी ही त्वरित व्यापाऱ्याने देणे आवश्यक आहे. मात्र बाजार समितीने मार्केट फी व सुपरविजन फी वेळेत भरणा करून घेतलेली नाही. समितीने सदर व्यापाऱ्यावर वसुलीसाठी कोणतीही कारवाई केली नाही, ज्यामुळे बाजार समितीचे 12,66,305 रुपयांचे नुकसान झाले. महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियम 1963 मधील कलम 29(20) व नियम 20(3) प्रमाणे समितीच्या प्राधिकृत अधिकारी यांनी तपासणी केलेली नाहीये. समितीने महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियम 1963 मधील कलम 31(4) अ प्रमाणे कारवाई न करता कलम 29(16) प्रमाणे कर्तव्यास कसूर केलेला आहे, असे या अहवालात नमूद आहे.